मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला दिवसेंदिवस प्रचंड प्रतिसाद मिळतोय. सरकारवर दबाव वाढत असताना आंदोलकांवर चुकीचे ठपके लावले जात असल्याचा आरोप सकल मराठा मोर्चाने केलाय. मुंबईत होणाऱ्या पुढील आंदोलनासाठी नेते आणि कार्यकर्त्यांनी पुन्हा कंबर कसली आहे.
मराठा आरक्षण आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत चाललाय. सोलापूरहून पुन्हा मुंबईकडे रवाना होणाऱ्या सकल मराठा मोर्चा नेत्यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. आंदोलन शांततेत सुरू असताना काही मीडियाकडून आंदोलकांची हुल्लडबाजी दाखवल्याचा निषेध व्यक्त केलाय. सरकारने आंदोलनकर्त्यांना वारंवार त्रास दिल्याचंही मोर्चा नेत्यांचं म्हणणं आहे.
आज आम्ही सोलापूरहून मुंबईला तीन ते चार दिवसापासून आम्ही सोलापूरवरून येऊन मुंबईत थांबलो आहे. जर हे मुंबईचं जे जरांगे दादाचं जे आर आरक्षणाविषयी जे आंदोलन आहे ते शांततेत चालू आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जरांगे दादा सर्वांना आवाहन करत की शांत राहा, शांत राहा. पण हे मीडिया आणि सरकार मराठा समाजाच्या आंदोलनाची बदनामी करत आहे. हे बदनामी कुठल्याही प्रकारची करत नाही. आज आपण सांगतो जो थिल्लरपणा चालला म्हणून मीडिया दाखवते, हे पूर्ण चुकीचं आहे. आणि मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी काही बाहेरची लोक, पोलीस लोक गळ्यात भगवे शाली घालून समाजाची बदनामी कशी करता येईल हे करत आहेत. तर आता आम्ही बघितलं सोल मुंबईमध्ये, आम्ही स्वतः मुंबईमध्ये आता परत फिरलोय, ते तीन दिवस तिथंच होतो, पण तिथे कुठल्याही प्रकारचा दंगा डोपा कुठलाही होत नाही. आज आपण बघितलं कालच एका महिलाने महिल महिलाने एका समाज बांधवावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करा म्हणून आक्रोश करत होती, पण ती बाई सुद्धा कुणाची निघाली की ज्याच्याबरोबर मी आता फेसबुकला फोटो टाकला आहे ते त्याच्या नवऱ्याचे आणि फडणवीसचे जवळचे संबंध दोघं मिळून फिरतात. तर सरकार आणि ही मीडिया मिळून समाज आणि आंदोलन कसं बदनाम बनवलं जायचं हा प्रयत्न करत आहे. तर.
मनोज जरांगे यांनी न्यायालयीन याचिकेवरून सरकारला सवाल केलाय. सरकारच्या चुका दिसत नाहीत, फक्त आंदोलकांवरच बोट का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. गेल्या दोन वर्षांपासून मराठा समाजाचा संघर्ष सुरू असून माघार घेण्याचा प्रश्नच नाही. गोळ्या घ्याव्या लागल्या तरी आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही, असा निर्धार जरांगे यांनी स्पष्ट केलाय.
सारखं सारखं थकायला लागलं, इतकं पाणी यायला लागलंय. शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलंय तोंडातून आता. म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना, आंदोलकांना माझी विनंती आहे, तुम्ही कोणीही अडवणी करू नका. सी एस टी असेल काय असेल, ग्राउंडवर येऊन बसा, गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राहा. ही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती सगळ्या.
आंदोलनाविरोधात याचिका दाखल झाली आहे, त्याची कोर्टात सुनावणी आहे आणि हे बेकायदा आंदोलन आहे असा याचिकाकर्त्यांचा दावा आहे.
कायदा सोडून कुठेही आम्ही काही केलेलं नाही. चार पाच हजार लोक म्हणतात, दोन एक हजार लोक घेऊन येते काय, मग हे जर बेकायदा आहे तर याचिकाकर्त्याला कळत नाही का निवेदन दिलेलं आम्ही चार महिने झालं सरकारला, मग त्याला तो दखल घेत नाही निवेदनाची. मग सरकारला बेकायदा का म्हणत नाही तो याचिकाकर्ता, सरकार बेकायदा आहे म्हणून. मुख्यमंत्र्याला फोन करून सांगितलं मुंबईला आम्हाला यायचं नाही चार महिन्यापूर्वी. याचिकाकर्ता का म्हणत नाही बोगस सरकार आहे, बोगस मुख्यमंत्री आहे, चार महिने झालं सांगितलेलं फोन करून, तरी पण यांनी मुद्दाम शांतता अशांतता मुंबईची राज्याची बिघडली का म्हणत नाही. आम्ही सगळ्या संध्या सगळा वेळ दोन वर्ष सरकारला दिलाय, त्यामुळं मी देवेंद्र फडणवीस मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो. पहिल्या मागण्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही.